नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला आणखी एक मोठा धक्का. माजी महानगर प्रमुख vilas shinde आज शिंदेच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करतील. 7 माजी नगरसेवक आणि शेकडो कार्यकर्त्यांसोबत ते पक्षप्रवेश करणार आहेत. विलास शिंदेंचा पक्षप्रवेश होण्याच्या आधी कुटुंबियांकडून औक्षण झालंय. vilas shinde यांच्यासोबत शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकारी आज शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतील. बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आम्ही जातोय, vilas shinde यांची पक्षप्रवेशावरती प्रतिक्रिया. आम्ही निष्ठावान आहोत, मात्र किती दिवस निष्ठावान राहायचं, vilas shinde यांचा सवाल. नागपूरमध्ये उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीमध्ये अनेकांचा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश. ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी nagpur शहर प्रमुख राजू तुमसरे, अजय दलाल यांच्यासोबत अनेक स्थानिकांचा सुद्धा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश होईल. नागपूरचा सराईत गुंड युवराज माथनकरचा शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश झालाय. युवराज माथनकरच्या विरोधामध्ये लूट, खंडणी आणि हत्या यासह अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद होती, मात्र यामधून निर्दोष सुटका झाल्याची माहिती. रवींद्र चव्हाण यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड होणार आहे. चव्हाण यांच्या प्रदेशाध्यक्ष पदाच्या घोषणेसाठी भाजपचं जोरदार शक्ती प्रदर्शन. वरळी डोम इथे 1 जुलैला संध्याकाळी 4 वाजता भाजपचं maharashtra राज्य परिषद अधिवेशन होणार आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकांसाठी काँग्रेसची मोर्चेबांधणी सुरू. काँग्रेसच्या मुंबई अध्यक्षा वर्षा गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक व्यवस्थापन आणि समन्वय समितीची स्थापना. वर्षा गायकवाड यांच्याकडून भाई जगताप, नसीम खान, चंद्रकांत हंडोरे यांना वगळून समिती निर्माण करण्यात आली आहे. मुंबई मनपा निवडणुकीच्या दृष्टीनं 34 जणांची व्यवस्थापन आणि समन्वय समिती स्थापन. हायकमांडकडे तक्रार करण्यात तिघांना, ज्या तिघांनी तक्रार केली त्या तिघांना सुद्धा वर्षा गायकवाड यांनी वगळलंय. हिंदीच्या मुद्द्यावरती आज ठाकरेंच्या शिवसेनेचं राज्यभरात आंदोलन. सरकारच्या जीआरची होळी केली जाणार आहे. हिंदीच्या मुद्द्यावरती आज मुंबईच्या आझाद मैदानावरती आंदोलन होत आहे. uddhav thackeray यांच्या उपस्थितीमध्ये सरकारच्या जीआरची होळी केली जाईल आणि यानंतर uddhav thackeray यांची जाहीर सभा होईल. हिंदीच्या मुद्द्यावरती मराठी अभ्यास केंद्र आणि समविचारी संस्थांची आज मुंबईमध्ये सभा. शासन निर्णयाची प्रतिकात्मक होळी आणि जाहीर सभा होईल. uddhav thackeray यांच्यासह हर्षवर्धन सपकाळ, नितीन सरदेसाई राहणार उपस्थित. कल्याणमध्ये हिंदीच्या मुद्द्यावरून ठाकरेंची सेना आणि मनसे पुन्हा एकदा एकत्र. आज कल्याणमध्ये होणाऱ्या आंदोलनाची तयारी करण्यासाठी एकत्र बैठकीचं नियोजन. दोन्ही पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते बैठकीसाठी उपस्थित. 5 जुलैच्या मोर्चाच्या तयारीसाठी uddhav thackeray shiv sena भवनामध्ये मुंबईमधल्या सर्व शाखा प्रमुखांसोबत बैठक घेतील. मोर्चा भव्य आणि यशस्वी व्हावा यासाठी मराठी माणसाची एकजूट दिसावी यासाठी uddhav thackeray शाखा प्रमुखांना सूचना देणार आहेत. 5 जुलैला काढण्यात येणाऱ्या मोर्चासाठी मनसेच्या पदाधिकाऱ्यांची आज महत्त्वाची बैठक. मोर्चाच्या नियोजनाच्या संदर्भात बैठकीमध्ये चर्चा करण्यात येईल. नितीन सरदेसाई, संदीप देशपांडे हे या बैठकीसाठी उपस्थित राहतील.
आमदार महेश सावंत यांच्याकडून मुंबईमधल्या दादरच्या शिवसेना भवन परिसरामध्ये बॅनरबाजी. हिंदी सक्तीच्या सरकार निर्णयाची होळी करूया, मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद दाखवूया असा बॅनरवरती आशय लिहिण्यात आला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यानंतर आदिवासी विकास मंत्री अशोक उईके मनसेच्या पोस्टरवर मराठी संदर्भातलं मत मांडल्याच्या नंतर उईकेंचा फोटो असलेले बॅनर मुंबईमध्ये झळकवण्यात आलेले आहेत. uddhav thackeray मुख्यमंत्री असतानाच हिंदी अनिवार्य करा म्हणून अहवाल स्वीकारला. उपमुख्यमंत्री eknath shinde यांचा उद्धव ठाकरेंवरती पलटवार. तर आमची हिंदी भाषेला नाही तर हिंदीच्या सक्तीला आमचा विरोध आहे, uddhav thackeray यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलं. मराठीच्या मुद्द्यावरती जर दोन भाऊ एकत्र येत असतील तर इतरांच्या पोटात पोटशूळ उठण्याचं कारण काय? ठाकरे सेनेचे खासदार अरविंद सावंत यांचा विरोधकांना टोला. आम्ही कोळी आहोत, हिंदीची सक्ती केल्यास आमचे कोयते बाहेर आल्याशिवाय राहणार नाहीत, हिंदीच्या मुद्द्यावरती मनसेचे नेते संदीप देशपांडे यांचा इशारा. हिंदीच्या मुद्द्यावरती 5 जुलैला होणाऱ्या मोर्चाला आंबेडकरी संघटनांचाही पाठिंबा. मनसेचे नेते संदीप देशपांडे यांची भेट घेऊन हा पाठिंबा जाहीर करण्यात आला. हिंदीच्या मुद्द्यावरती मोर्चाची वेळच येऊ नये असा आमचा प्रयत्न, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं पुण्यामध्ये मोठं वक्तव्य. सरकार ठाकरेंच्या मोर्चापूर्वीच हिंदीच्या संदर्भात निर्णय घेणार का याकडे लक्ष. पुण्याच्या सारथी संस्थेमधील पायऱ्यांवरच्या कामावरून अजित पवार यांची नाराजी. अजितदादांनी पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांकडून तातडीनं माहिती मागितली. पायऱ्यांवरती पाणी साठत असल्यामुळे अजित पवार नाराज झाले. पुण्यामधल्या पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांकडून सारथीच्या कार्यालयाच्या पायऱ्यांची पाहणी. अजित पवार यांनी अधिकाऱ्यांना खडसावून सांगितल्याच्या नंतर कामाची पाहणी करण्यात आली. सारथी कार्यालयाच्या कामाचा अजितदादांनी आढावा घेतलाय. छत्रपती शाहू महाराजांच्या 151व्या जयंतीच्या निमित्ताने यूपीएससी आणि एमपीएससी मध्ये सारथी संस्थेमार्फत विद्यार्थ्यांचा सत्कार. शिवछत्रपतींचा आणि शाहू महाराजांचा आदर्श डोळ्यांसमोर ठेवून काम करा, अजितदादांचं प्रतिपादन. क्रिकेटपटू केदार जाधव यांनी घेतली अजित पवार यांची भेट. माळेगाव साखर कारखान्यामध्ये यश मिळाल्याच्या नंतर अजित पवार यांचं अभिनंदन करण्यासाठी ही भेट झाल्याची प्रतिक्रिया. पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सरकारचं चहापान. सह्याद्री अतिथीगृहावरती सरकारकडून चहापानाचं आयोजन. विरोधी पक्ष चहापानावरती बहिष्कार टाकण्याची शक्यता. आज मराठा समाजाची आंतरवाली सराटीमध्ये राज्यस्तरीय बैठक. मराठा समाजाला आतापर्यंत काय काय मिळालं, आता काय मिळवायचं आहे याविषयी चर्चा होणार, मनोज जरांगे यांची माहिती. धाराशिवमधून हजारो मराठा कार्यकर्ते आंतरवाली सराटीच्या दिशेनं रवाना. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी मराठा कार्यकर्ते एकवटले. तुळजापूरमधून 273 गाड्या राज्यव्यापी बैठकीसाठी रवाना झाल्या.
नारायण राणे हे सहजासहजी मोठे झाले नाहीत. मर्डर, मारामाऱ्या, भानगडी सगळं केलं. शिंदे सेनेचे मंत्री भरत गोगावले यांचं वक्तव्य. राणेंचं कौतुक करता करता बोलून गेले काहीतरी गंभीर. जे अंगावरती येतील त्यांना शिंगावर घेईन, सेनेचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांचा भाजपचे आमदार परिणय फुके यांच्यावरती प्रहार. पक्षप्रवेशावरती काही नेते विघ्न आणत असल्याचा भोंडेकर यांचा जाहीर सभेमधून आरोप. भाजपचे आमदार संजय पुराम यांनी शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये मुलीचं नाव दाखल केलंय. आदिवासी विद्यार्थ्यांनी शिक्षण घेण्यासाठी पुढे यावं यासाठी संजय पुराम यांचा पुढाकार. नोकरदारांसाठी आधार असलेली डबेवाल्यांची सेवा 200 रुपयांनी महागली. महागाईचा वाढता भार आणि प्रवासामधली जोखीम या सगळ्या पार्श्वभूमीवरती जून 2025 पासून डब्याच्या दरामध्ये 200 रुपये वाढ करण्याचा निर्णय. 1 जुलैपासून आता नव्या पॅन कार्डसाठी आधार कार्ड अनिवार्य आहे. आतापर्यंत इतर कागदपत्रांवरती पॅन कार्ड मिळत होतं. 1 जुलै 2025 पासून अनेक महत्त्वाचे नियम बदलणार आहेत आणि यानुसार आता UPI charge बँका स्वतःच करू शकणार आहेत. NPCIच्या मंजुरीची आता गरज नाहीये. आता 3 वर्षांपूर्वीचं GST return दाखल करता येणार नाही. GSTR 3B हा फॉर्म सुद्धा एडिट करता येणार नाहीये. 1 जुलैपासून या नियमामध्ये बदल होतोय. रेल्वेच्या तात्काळ तिकीट बुकिंगसाठी आता आधार क्रमांक आवश्यक आहे. OTP टाकूनच या संदर्भात बुकिंग केलं जाईल. 1 जुलैपासून हा नियम लागू होईल. जूनमध्ये राज्यामध्ये सरासरीच्या 93% इतका पाऊस. जूनची सरासरी 208 मिलीमीटर, यंदा आतापर्यंत 194 मिलीमीटर पाऊस. 155 तालुक्यांमध्ये सरासरीच्या 100% पाऊस झालाय. ठाण्यामध्ये सराईत गुन्हेगाराला अटक झाली. 2 गावठी पिस्तूल आणि 1 जिवंत काडतूस यासह या आरोपीला जेरबंद करण्यात आलंय. बीड जिल्ह्यामध्ये जेवणामधून 33 विद्यार्थ्यांना विषबाधा. आष्टीमधल्या एका पोलीस अकॅडमीमधला हा सगळा प्रकार आहे. सर्व विद्यार्थ्यांवरती अहिल्यानगर इथे सध्या उपचार सुरू आहेत. बीडमध्ये कोचिंग क्लासेसमधील अल्पवयीन मुलीच्या लैंगिक छळाच्या प्रकरणामध्ये फरार असणाऱ्या 2 शिक्षकांना अटक झाली आहे. बीडजवळच्या लिंबा गणेश परिसरामधून विजय पवार याला ताब्यात घेतलंय, तर प्रशांत खाटोकर याला चौसाळा भागामधून अटक करण्यात आली आहे.